पारडी परिसरातील भंडारा रोडवर असलेल्या हॉटेल शेरे पंजाब येथे शुक्रवारी संध्याकाळी क्राईम ब्रांचच्या युनिट 5च्या पथकाने छापा टाकत देहव्यापाराचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत हॉटेलची संचालिका हिला अटक केली असून एका महिलेची सुटका करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या हॉटेलच्या तळमजल्यावर बार आणि वर लॉजची व्यवस्था आहे. पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती की या हॉटेलमध्ये देहव्यापाराचा धंदा सुरू असून ग्राहकांना महिलांची सप्लाय आणि राहण्यासाठी खोली उपलब्ध करून दिली जाते. माहितीच्या आधारे पोलिसांनी एक पंटर हॉटेलमध्ये पाठवला. त्याने ठरलेला इशारा दिल्यानंतर संध्याकाळी सुमारे 5 वाजता पोलिसांनी अचानक छापा टाकला. या छाप्यात बार आणि लॉजच्या खोल्यांची झडती घेतली असता एका महिलेला संशयास्पद अवस्थेत आढळून आली. तिला पीडित म्हणून मुक्त करण्यात आले. कारवाईत हॉटेल संचालिका मंजित कौर अजितसिंह भाटिया वय 60 वर्ष देशपांडे लाऊट हिला अटक केली असून हिच्यासोबत आणखी 3 आरोपींना अटक केली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार या हॉटेलमध्ये सुरू असलेल्या संशयास्पद हालचालीची माहिती स्थानिक पोलीस ठाण्याला पूर्वीपासून होती, मात्र कारवाई टाळण्यात येत होती. क्राईम ब्रांचच्या या धडक कारवाईनंतर पोलीस यंत्रणेत एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पारडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
अवैध स्वरूपात मानवी जो देहव्यापार चालतो तो रोखण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त श्री रवींद्र सिंगल सरांनी ऑपरेशन शक्ती ही विशेष मोहीम Nagpur शहरामध्ये सुरू केलेली आहे. त्या अनुषंगाने Nagpur क्राईम ब्रँचच्या सर्व टीमला कडक कारवाई करण्याचे यापूर्वी सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार आमच्या क्राईम ब्रँचची युनिट 5ची जी टीम आहे त्या टीमनं भंडारा पारडी रोडवर हॉटेल शेरे पंजाब रेस्टॉरंट आणि लॉजेस या ठिकाणी छापा घातला. त्या ठिकाणी अनैतिक मानवी देहव्यापार चालू असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्याच्यामधली जी एक पीडित महिला होती तिची सुटका करण्यात आलेली आहे आणि एकूण 4 आरोपींना याच्यामध्ये अटक करून पुढील कारवाई करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये हॉटेल जे होतं ते चालवणारे जे मनजीत सिंग भाटिया, सुरेंद्र सिंग भाटिया, शैलेंद्र सेंगर आणि एक महिला आरोपी यांना ताब्यात घेतलेला आहे आणि पुढचा तपास पारडी पोलीस स्टेशन येथे सुरू आहे.